येरोळ गट व गणात काँग्रेसची फेरी पूर्ण, मतदारांचा उदंड प्रतिसाद. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील येरोळ गट व गणात काँग्रेसच्या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घराघरातून, चौक चावड्यावरून Congress उमेदवाराचे स्वागत होत असून मतदाराकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. काँग्रेसचे नेते माजी मंत्री आमदार अमितभाई देशमुख, जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली माजी तालुका अध्यक्ष प्रभाकर बंडगर हे येरोळ गट उमेदवार शीतल रमेश सोनवणे, येरोळ गण अहिल्याबाई प्रभाकर बंडगर, हिप्पळगाव गण ज्ञानेश्वर पाटील स्थानिक प्रश्नावर थेट संवाद साधत आहेत. विकासाचा अजेंडा, स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांची संघटित ताकद यामुळे काँग्रेसच्या प्रचाराला गती मिळाल्याचे बोलले जात आहे.
मी अहिल्याबाई प्रभाकर बनगर, येरोळ गणातील उमेदवार. मला जनतेने भरघोस मतदान देऊन विजयी करावा. आम्हा तिघांनाही येरोळ गणा गटातून भरघोस मताने विजयी करावा असं मी सग सर्व जनतेला आवाहन करते.
लातूर जिल्हा परिषदच्या उमेदवार शीतल रमेश सोनवणे व पंचायत समितीच्या उमेदवार अहिल्याबाई प्रभाकरराव बंडगर सर यांच्या प्रचारार्थ सगळं Congress प्रेमी व इतर सर्व अठरा पक्षी अठरा पक्षी जातीची लोकांनी सर्व पाठिंबा भरघोस मताने इथे देत आहेत व सर्वांचा उत्साह बघितलं तर आम्हाला Congress पक्षाच्या उमेदवारांचा विजय हा निश्चित मानला जात आहे.
सौ सोनवणीताई व पंचायत पंचायत समिती गणातील अहिल्याबाई प्रभाकर बंडगर यांच्या प्रचारार्थ पांढरवाडी इथे अतिशय उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्यांचा विजय हा निश्चित आहे. सर्व पांढरवाडवासी एकदम Congress पक्षाच्या पाठीमागे भरघोस मतं देऊन त्यांना विजय करणार आहेत.
गटातील भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाचे उमेदवार शीतल रमेश सोनवणे व पंचायत समिती गणाच्या Congress पक्षाच्या अधिकृत उमेदवार अहिल्याताई बंडगर यांच्या प्रचारार्थ आज पांढरवाडी येथे आम्ही फिरतो आहोत. Congress पक्षाच्या या दोन्ही उमेदवाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असून येरोळ जिल्हा परिषद गटाचे उमेदवार व पंचायत समिती गणातील दोन्ही उमेदवार Congress पक्षाचे प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास आम्ही Congress पक्षाच्या वतीने व्यक्त करतो.
जिल्हा परिषद येरोळ गटातून शीतल रमेश सोनवणे व पंचायत समिती येरोळ गणातून अहिल्याबाई प्रभाकर बंडगर यांना Congress भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवारी दिल्यामुळं आमचे नेते माननीय आमदार अमित भैया देशमुख, आमचे नेते दिलीपरावजी देशमुख साहेब, आमचे नेते अशोकराव पाटील निलंगेकर आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके, माझे माजी बांधकाम सभापती मधुकर आबा पाटील, या गावचे भीमाशंकर तांबोळकर आणि पांढरवासी इथं सगळे पांढरवासी उपस्थित आहेत. आणि आम्ही ज्या आम्ही मतदान कशासाठी मागतो की मतदान काँग्रेसनं आजपर्यंत जेवढं काम केलेलं आहे, कारण धरणं हे निलंगेकर साहेबांनी दिली आणि ऊसाचा हा ग्रीन पट्टा आहे, हे ऊसाचं काम सुद्धा ते सगळे Congress चे कारखाने आणि Congress च्या माध्यमातून आपल्या आमच्या या शिरूर तालुक्याचा खूप मोठ्या प्रमाणात विकास होतो. आणि जेव्हा जसं आता लातूरमध्ये लातूर काय म्हणतंय, हात म्हणते, तर पांढरवाडी काय म्हणते, हात हात म्हणते. आणि जनतेकडे आपण जात असताना आम्हाला उतंड उदंड असा प्रतिसाद मिळतोय. आम्ही जवळपास येरोळ गणातील आणि दहा गावं पूर्ण आमचे झालेले आहेत. आणि ज्या ज्या गावी जाऊ त्या त्या गावी आमचा हात हाताशिवाय दुसरा कुठलाही विचार लोक करत नाही. ते पुढं येऊनही सांगतायत, पाठीमागे तेच आहे. आणि यापुढं आम्हाला उदंड असा प्रतिसाद मिळत आहेत आणि त्या जनतेच्या आशीर्वादावर आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर यापुढे राहणार आहोत. कारण जनतेची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून या मागच्या काळामधील भाजपच्या स ज्या उमेदवारांनी किंवा आमदारांनी कुठलं काम केलं नाही, राष्ट्रवादी तर नाहीच आहे आमच्या तालुक्यात. पण अशा गोष्टी करत असताना की जे आपल्या ग्रामीण भागामध्ये सोयाबीनचा भाव नाही, शे शेतकऱ्यांच्या कुठल्याही मालाला भाव नाही, म्हणून आम्ही हे हे जे विशेष आपलं कार्य आम्ही करणार आहोत. आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा शैक्षणिक कामं असतील, हे कामं करणार आहेत. रस्त्याची कामं आहेत. रस्ता आपल्या तालुक्यामध्ये आम्ही पाहतोय की रस्त्याची चाळण झालेली. हे आम्ही जेव्हा आम्ही सत्तेमध्ये बसू तेव्हा आम्ही हे निश्चितपणानं आम्ही तडीस नेण्याचं काम मात्र या माध्यमातून आम्ही करू, एवढंच मी आश्वासन देतो. तरी जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आमच्या दोन्ही येरोळ गटातील आणि गणातील दोन्ही उमेदवाराला मतदान देऊन असा आशीर्वाद, मतदाररूपी आशीर्वाद द्यावा, एवढी मी कळकळीची जनतेला विनंती करतो. उदंड परिसर आहे, गुलाल आपलाच आहे.
Ekmat digital Latur.
Thanks for watching Ekmat Digital.